iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. गांजा तस्करीत भाजयुमोचा अध्यक्ष, सहा जणांना अटक तसेच गांजा जप्त. नागपूर जिल्ह्यातील काटोल या ठिकाणी गांजा तस्करी व विक्री मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. मुख्य आरोपी समीर राऊत हा शहाळे विक्रीचा धंदा करतो. श्रीकांत देवते यांनी काटोल शहरातील चांडक लेआउटमध्ये राहणाऱ्या रमेश गजवी यांचे घर किरायचे घेत आहे. तसेच ते मंगळवारी पहाटे MH 40 DC 0093 क्रमांकाच्या छोट्या मालवाहू वाहनात शहाळे घेऊन आल्याचं दिसताच पोलिसांनी घराजवळ वाहनाला घेराव केला आणि वाहनासह खोलीची झडती घेतली. त्या खोलीत शहाळ्याआड लपलेल्या पोत्यात 33 किलो 600 ग्राम गांजा आढळून आला. त्यामुळे पोलिसांना दिसताच पंचनामा करीत सहा आरोपींना अटक करण्यात त्यांच्याकडून 6,72,000 रुपयांच्या गांजा, मालवाहू वाहन आणि त्यांच्याकडून तीन मोबाईल फोन असा एकूण 17,17,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी काटोल पोलिसांनी Narcotic Drugs and Psychotropic Substances Act 1985 अन्वये गुन्हा नोंदवून तपास सुरू केली आहे. ही कारवाई उपविभागीय अधिकारी पराग पोटे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार रणजित शिरसाट, NDPS सेलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सिंग देवरे, काटोलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक राऊत, अविनाश मेश्राम, उपनिरीक्षक भीमटे, नागोराव भुरे, हवालदार प्रवीण देव्हारे, प्रकाश ढोके, दिनेश गाडगे, धनराज भुकते, दिनेश वरठे, गौरव बकाल, अमोल नागरे, तुषार गजभिये, अनिल करडखेले, सचिन डायलकर, भूषण पलेरिया, दत्तात्रय दिंडे यांच्या पथकाने केले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिक.